manoj jarange patil मुंबईला निघाले आहेत. गावागावातनं खेड्यापाड्यातनं मराठा बांधव एकवटला आहे आणि प्रचंड मोठी गर्दी जरांगे पाटलांच्या सोबत उभा राहिल्याचं पाहायला मिळत आहे. जरांगे पाटील मुंबईकडे रवाना झाले आहेत, मात्र यावेळी आंदोलनाला यश मिळण्याची शक्यता जास्त वाढली आहे. कशामुळे वाढली आहे, कायच महत्वाची 5 कारणं जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. सगळ्यात पहिलं महत्वाचं कारण मंडळी ते म्हणजे जनतेचा मोठा पाठिंबा. जरांगे पाटील मुंबईला निघाले आहेत आणि यासाठी जनतेचा प्रचंड मोठा पाठिंबा असल्याचं पाहायला मिळतंय. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं, प्रत्येक गावातनं, प्रत्येक घरातून गाडी निघाली आहे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला. आता नाही तर कधीच नाही, आता कुठं जायचंय, मुंबईला जायचंय अशा पद्धतीच्या घोषणा देत मराठा बांधव खरं तर या मुंबई वारीत सामील झाल्याचं पाहायला मिळतंय. जनतेचा प्रचंड मोठा पाठिंबा, गावागावातून असंख्य लोक खरं तर या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतं. हे लोक जोडले जात आहेत आणि प्रचंड मोठा महासागर जणू जरांगे पाटलांच्या सोबत आहे, त्यामुळे यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यानंतर महत्वाचं दुसरं कारण तर म्हणजे राजकीय दबाव वाढल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातील प्रत्येक पक्षाला याचा राजकीय परिणाम होणार असल्यामुळे ते दुर्लक्षित करू शकत नाहीत आणि राजकीय दबाव सुद्धा वाढल्याचं पाहायला मिळत आहे. manoj jarange patil पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेनं जात आहेत. मागच्या वर्षी याच वेळेला एक वर्ष पूर्ण होतंय जवळजवळ जरांगे पाटील मुंबईच्या वाशीमधून परतले होते. त्यानंतर प्रचंड मोठा लढा झाला, त्यानंतर बरीच उपोषणं झाली आणि वारंवार जरांगे पाटलांनी मराठा बांधवांची मोठ खरं तर बांधून ठेवली आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रचंड बहुसंख्येनं मराठा बांधव मुंबईकडे येतोय. त्यामुळं राजकीय दबाव साहजिकच वाढला जाणार आहे आणि त्यामुळं manoj jarange पाटलांच्या आंदोलनाला यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. महत्वाचा तिसरा मुद्दा ते म्हणजे कायदेशीर पुरावे. मागील काही वर्षामध्ये गोळा केलेले जे कागदपत्र आहेत, शासकीय नोंदी आणि अभ्यास समित्यांचे जे अहवाल आहेत तर ते आता समोर आले आहेत. मागच्या काही दिवसामध्ये अनेक मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले आहेत आणि त्यांना आरक्षण सुद्धा मिळालं आहे. त्या आरक्षणाचा फायदा सुद्धा ते घेताना पाहायला मिळतात. त्यामुळे कायदेशीर जे पुरावे आहेत तर त्या पुराव्यांमध्ये आता वाढ झाल्याचं पाहायला मिळतं आहे. कितीतरी कुणबी प्रमाणपत्रांची वाटप झाली आहे आणि कायदेशीर तसे पुरावे सुद्धा शोधले गेले आहेत. त्यामुळे मराठा आंदोलनाची जी ताकद आहे तर ती ताकद वाढली आहे, दुप्पट झाली आहे. त्यानंतर चौथा महत्वाचा मुद्दा ते म्हणजे शांततापूर्व आंदोलन आहे. manoj jarange पाटलांनी सुरुवातीपासूनच आव्हान केलंय की आपल्याला शांततेच्या संविधानाच्या मार्गाने आंदोलन करायचंय, यश मिळवायचंय आणि त्याच्यासाठी उपोषणाला खरं तर मुंबईच्या आझाद मैदानावर येतो आहे अशा पद्धतीची हाक जरांगे पाटलांनी दिली आहे. आक्रमक पद्धतीऐवजी शांत आणि कायद्याच्या चौकटीत राहून आंदोलन सुरू आहे आणि त्यामुळं नैतिक आधार या सगळ्या गोष्टींना असा मिळतो की जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे तर ते आंदोलन यशस्वी होऊ शकतं. जरांगे पाटलांनाच नाही तर प्रत्येक इथल्या माणसाला कायद्याच्या चौकटीत आणि शांततेनं आंदोलन करण्याचा अधिकार आहे, तो अधिकार आणि त्याचा फायदा जरांगे पाटलांनी घेतलाय. त्यामुळं शांततापूर्ण हे आंदोलन होणार आहे आणि त्यामुळं आंदोलन यशस्वी सुद्धा होणार आहे. त्यानंतर महत्वाचा मुद्दा ते म्हणजे माध्यमांचं लक्ष जरांगे पाटलांवर आहे. मीडिया असो किंवा सोशल मीडिया असो, जरांगे पाटलांसोबत असणारे बरेच सहकारी असो, हे त्यांच्या फोनमधून खरं तर जरांगे पाटलांचं अपडेट लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. जरांगे पाटलांच्या आंदोलनाविषयी व्हिडिओ बनवण्याचं काम करतात. एवढंच नाही तर जो मीडिया आहे तो मीडिया सुद्धा जरांगे पाटलांच्या आंदोलनात सहभागी झाला आहे. त्यामुळे माध्यमांचं विशेष लक्ष या आंदोलनावर असल्या कारणानं तिथले जे प्रश्न आहेत, अडचणी आहेत, तर त्या सगळ्या गोष्टींवरती प्रकाश टाकला जाईल आणि हा मुद्दा सतत चर्चेत ठेवण्यासाठी सुद्धा फायद्याचं महत्त्वाचं ठरू शकतं. अशा पद्धतीने हे महत्त्वाचे तगडे 5 कारण आहेत यावेळेला जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी होऊ शकतं. मराठ्यांची मुंबई वारी गुलाल घेऊनच परत येऊ शकते. मंडळी, वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू, त्यासाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.